मामा नमस्कार. मामा, नाव काय तुमचं?
गोपीनाथ पांडुरंग धायगुडे.
गाव?
विठ्ठलवाडी.
तालुका?
सांगली, आपलं कवठेमहांकाळ आणि जिल्हा
सांगली. बर मामा, किती खिलार आहेत तुमच्याकडं? ही खिलारची आवड किती वर्षापासून आहे?
हे आजा पंजाबासून आहे.
आज्या पंजाबासून आहे.
हो.
आता किती आहेत खिलार घरात?
घरात दोन आहेत.
दोन खिलार आहेत. ते कोणत्या कलरचे आहेत?
पांढरे.
आणि हे कोणत्या प्रकार म्हणायचा?
ही काळा.
काळा प्रकार. मग काळ्या प्रकारची आवडी कधी बसून आहे?
या आता तरुता निघाले.
आत्ता आता काय फायदा आहे मामा याचा?
हे कलरचे निघाले म्हणजे गाय चांगली जन्म.
बर.
त्याच्यामुळं हे उत्पन्न करायचं.
बर, मग तुम्ही गाय भरवली होती, गाईचा कलर कसला आहे?
गाईचा पांढरा.
पांढरा कलर. मग तुम्हाला कसलं असलं वासरू पाहिजे होतं?
कालवड होईल म्हणून पण धावलो.
कालवड होईल म्हणून बैल भरला होता.
हा.
कोणाचा बैल भरला होता?
सरगर कोळ्या ते कोंबडवाडी.
बैलाची माहिती कशी मिळाली होती?
पण जवळ आहेत आता आम्ही.
बरं.
त्याच्यामुळं.
त्या बैलाची माहिती जवळ असल्यामुळे तुम्हाला भेटली.
हा.
बरं बरं, मग कालवड झाली नाही?
नाही, खोंड झाला.
मग तुम्ही नाराज आहे काय?
नाराज कशाला, कोणचं नाही कोणचं आहेच ते.
बर.
त्याच्यामुळं नाराज बिराज काय व्हायचं.
मग आज कशाला आलात तुम्ही इथं?
हे काय गाई बी काल गाप घालवून घालवल्या.
कोणत्या बैलाकडं?
ह्याच.
त्याच बैलाकडे गाप घालवली ह्या याच्या बापाकडं कालवडीसाठी.
हा.
बर मामा, वासरू किती महिन्याचा आहे?
वासरू 13 14, 13 14.
13-14 महिन्याचा आहे. बर, मग वासरू झाल्यावर वळू मालक बघायला आले होते का?
होय.
बघून गेले का? बर, मग काय तुमचं म्हणणं काय होतं घरी असल्यावर?
काही नाही.
हां.
येऊन बघून गेला.
मग त्यावेळेला काय विकायचा, द्यायचा, ठेवायचा काय निर्णय?
नव्हता.
काहीच नाही. मग परत विकायचा निर्णय कधी घेतला?
हे आता तो 2-4 महिने.
का हो मामा, विकायचा निर्णय काय घेतला?
दुष्काळ असा.
बर.
ह्याच्यामुळं.
दुष्काळामुळं. हम्म, हम्म, हम्म. दुष्काळामुळे काय निर्णय घेतला? हम्म, हम्म, हम्म. आता घरी कोणी मागितला का?
मागितलं.
कितीपर्यंत?
40, 45, 50.
40, 45, 50. पण मामा आता दुष्काळामुळेच विकायचा म्हणताय, पण आता पावसाळा आला की तोंडावर.
पाऊस पडेल तेव्हा त्याला खायला 6 महिन्यानं मिळायचं.
मग आता कसं सांभाळला त्याला?
हे असं आणून एका काय घरातले वैर.
सगळे घरातलं आणून. बरं.
पेंट्या.
मामा, आता तो विकावच लागतोय का तुम्हाला?
जमलं द्यायचा, नाही तर राहिला तर मग त्याची भाकरी सरली नसली तर तो जात नाही.
जात नाही.
हा.
कधी आलात यात्रेत तुम्ही?
काल आलो यादव.
काल आलात. बरं, आल्यापासून काय हालचाल?
हाय मागच्या जास्त.
बर, किंमत किती सांगितली तुम्ही आल्यावर?
70.
70,000. मागणी काय झाली का?
मागणीचा साकडं गेलं.
60 कड.
40.
40. बर मामा, ही आता तुम्ही म्हणता त्याचा घास कधी म्हणजे कोण ज्याच्या दारात आहे त्या दारात किंवा ज्याची जेव्हा वेळ आहे तेव्हा तो जाईल. बरोबर आहे. बरं, याच्या अगोदर कधी असा बैल सांभाळाय का मोठा तुम्ही शेवटपर्यंत?
बैल ह्याच्या आधी पुष्कळ सांभाळले.
म्हणजे गायवर भरवण्याची बैल सोडलीत का?
नाही नाही, मग तर माझं जत्रेचा बैलाचा नाद होता म्हणून पाळले होते.
हां.
सचिनला ही जाण्याच्या नाद.
मग तुमच्या डोक्यात कधी आलं नाही का गुराचा बैल सांभाळावं गया भरवायला का?
नाही नाही, ते नाही. ते आपण कधी त्याची व्यवसाय होत नाही, आपली शेती थोडी.
मुलं तुम्हाला?
दोन.
दोन मुलं आहेत. मग त्यांना नाद आहे का?
होता हाय अजून.
आहे का? मग त्यांना बोलून बघायचं, बैल एखादा सांभाळूया म्हणायचं आपण.
पण तेच म्हणते ते आता हे असे मग गाड्या घेऊन फिरायला सोखलेली नाही ते आता सगळे.
हां.
बघत नाही.
माझं एक म्हणणं आहे, विनंती आहे मामा, बैल चांगला आहे, वासरू चांगलं झालं आहे, चांगल्या बैलाचं वासरू आहे, तुम्ही बैल राखावा घरी, अशी माझी विनंती आहे.
मग.